नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आबा विचारतात, राहुल तू त्या मारेकऱ्यांना शोधणार होता ना, काय झालं, तुला एवढा घाम का फुटला आहे? तेव्हा मात्र आता कला विचारात पडते आणि तिला मात्र राहुलवर संशय येऊ लागतो. दुसरीकडे मात्र आता सगळेजणही त्याच्याकडे आश्चर्याने बघतात की खरंच राहुलला आता इतका का घाम येतो आहे, त्यामध्ये यांनी तर काही केलं नसेल ना. आणि इकडे मात्र आता सगळेच त्याच्याकडे आश्चर्याने बघतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ऑफिसमधनं फोन आल्यामुळे चांदेकर सगळे ऑफिसमध्ये पोहोचतात आणि इतके उंदरं कसे काय मेले हे विचारल्यावर आता तिथल्या मावशी सांगू लागतात की त्यांच्या बाजूला केकचे तुकडे होते. तर तेव्हा मात्र आता लगेचच राहुल विचारतो, काय गं केक तू बाहेरनं आणला होता का, कुठल्या बेकरीतनं? तेव्हा ती म्हणते, मी स्वतः बनवला होता. आता मात्र सरोज तिच्यावर हात उगारते आणि म्हणते, तू माझ्या मुलाच्या जीवावर उठलीस का? तेव्हा आता कला म्हणते, मी असं कधी स्वप्नातही विचार करू शकणार नाही आणि जर मी असं केलंच असेल तर आपण एक काम करूया, कर नाही त्याला डर कशाला, आपण पोलीस बोलूया आणि खरा गुन्हेगार कोण आहे तो शोधूया. आणि असं मात्र आता कलाने सरोजला सडेतोड उत्तर दिलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.